New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी सोमवारी सायंकाळी इचलकरंजीतील तिन्ही पोलीस ठाणे आणि वाहतूक नियंत्रण शाखेस भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सोशल मीडियाच्या माध्यमातून स्टेटस, प्रोफाईल ठेवत समाजात तेढ निर्माण करणे, दहशत माजवण्याचे प्रकार वाढलेत. त्यामुळे असा प्रयत्न करणाऱ्यांच्यावर विशेष लक्ष दिलं जाणार आहे. याबाबत नागरिकांना माहिती मिळाल्यास कायदा हातात न घेता पोलिसांना त्वरित माहिती देण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्याचबरोबर वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात आवश्यक कर्मचारी संख्या नियुक्तीबरोबर गुन्हेगारी रोखण्यासाठी सूचना दिल्या आहेत. गांजासह अंमली पदार्थ सेवन करण्याचं प्रमाण वाढले. विशेष करून यामुळे तरुणाई व्यसनाधीन होत असल्यानं अंमली पदार्थ विक्री, वाहतूक आणि सेवन करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यात येणार आहे. शहरातील सीसीटीव्ही यंत्रणेमुळे गुन्ह्यांचा तांत्रिक तपास करण्यास मदत होत होती. मात्र या बंद पडलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची महापालिकेच्या प्रस्तावित योजनेतून सुधारित अत्याधुनिक रचना करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान जिल्हा पोलीस प्रमुख गुप्ता यांनी ईदच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीच्या सदस्यांशी संवाद साधला. तसेच उपअधीक्षक कार्यालयात प्रभारी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्याचबरोबर शिवाजीनगर गावभाग, शहापूर पोलीस ठाणे आणि वाहतूक नियंत्रण शाखेस भेट देऊन तेथील प्रत्येक विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधत ते करत असलेल्या कामांची माहिती जाणून घेतली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.